सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, नमस्कार. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम व आणि अखंड वाहणारा झरा. मी प्रेम क्षीरसागर आज इथं सर्व जमलेल्या गुरुजनांना विनम्र अभिवादन करतो. आज आपण शाळेमध्ये gurupournima निमित्त उपस्थित आहोत. या तसेच पाहिले तर गुरुपौर्णिमेबद्दल शिष्य व गुरूंबद्दल काही कथाही प्रचलित आहेत. त्यातलीच एक मला आवडलेली कथा आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. पूर्वीच्या काळी गुरु त्यांच्या शिष्यांची परीक्षा घेऊनच त्यांना आपले शिष्य मानायचे व ज्ञान द्यायचे. असाच एक मुलगा होता. त्याला एका गुरूंकडून शिक्षण घ्यायचे होते. तो मुलगा त्या एका गुरूंकडे गेला. त्या गुरूंनी त्याच्याकडे पाहिले. नंतर त्या गुरूंनी त्याला एक मंत्र दिले व ते गुरु त्या मुलाला म्हणाले, हा मंत्र घे व एक वर्ष जाऊन जप कर आणि वापस ये. म्हणून तो मुलगा ते मंत्र घेऊन त्या मंत्राचा जप केला एक वर्षभर व तो वापस आला. त्याला प्रवेशद्वारावर एक मुलगी दिसली जी अंगण झाडत होती. अंगण झाडताना सगळा केरकचरा त्या मुलाच्या अंगावर आला. तो मुलगा खूप चिडला. तो तसाच गुरूंकडे गेला. गुरुंनी त्याला पाहिले. नंतर त्या गुरूंनी त्याला परत एकदा म्हणाले की या मंत्राचा परत एकदा जप कर व वापस ये. म्हणून तो मुलगा परत गेला. परत वापस आला मंत्र जप करून. तेव्हा त्याला परत तीच मुलगी अंगण झाडताना दिसली. त्या मुलीने ते शेणाचे पाणी त्या दिशेने फेकले. त्या पाण्याचे शिंतोडे त्या मुलाच्या अंगावर जाऊन पडले. तो मुलगा यावेळेस थोडा कमी चिडलेला होता. तो तसाच गुरुजींकडे गेला. गुरुजींनी त्याला पाहिले व म्हणाले, जरी तू आज थोडा चिडलेला असला तरी तू त्या शिष्यावर रागवलेला आहेस, म्हणून तू अजूनही माझा शिष्य आहे. हे घे, तू माझा शिष्य होण्यासाठी पात्र नाहीस, म्हणून परत जा, या मंत्राचा जप कर व एक वर्षानंतर वापस ये. म्हणून तो मुलगा परत एक वर्षानंतर वापस येतो. तेव्हा त्याला परत तीच मुलगी अंगण झाडताना दिसते. ती मुलगी यावेळेस मुद्दामून ते शेणाचे पाणी त्याच्या अंगावर फेकते. पण यावेळेस तो मुलगा चिडत नाही व तो मुलगा तिच्यावर रागवत पण नाही. उलट तो मुलगा त्या मुलीला म्हणतो, गेल्या 3 वर्षांपासून माझा अहंकार कमी करण्यासाठी तू एवढे प्रयत्न केलेस, यासाठी मी तुला विनम्र अभिवादन करतो. मग तो गुरुजींकडे गेला. त्यावेळेस गुरुजींनी त्याला आपले शिष्य मानून घेतले. या कथेतून आपल्याला हा बोध मिळतो की ज्याच्या अंगात अहंकार आहे तो ज्ञान घेण्यासाठी पात्र नाही. धन्यवाद.